नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथे आज कारल्याची रेसिपी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी कारले आणि लिंबू घेतलेला आहे. इथे असे काप करून त्याच्यामध्ये अर्धा लिंबूचा रस घालत आहे. हे बघा, आणि आता इथे थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घालून घेऊ. त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि हे छान असं फिरवून पंधरा ते वीस मिनिट मुरून द्यायचं आहे. हे बघा, असं छान असं मिक्स करून घेतले. आता थोडं झाकण ठेवायचं आहे. पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे छान मुरलं जातं. हे बघा, आता खोलून बघूया. हे असं छान मुरलेलं आहे. तर आता मी इथे हे धुवून घेणार आहे, स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने छान धुवून घ्यायचं आहे स्वच्छ, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो थोडासा आणि चवीला सुद्धा छान लागतात. हे बघा, त्याला असं व्यवस्थित लागलेलं आहे. तसरी पुन्हा एकदा धुवून घेते. दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे स्वच्छ असं धुवून घ्यायचं. हे असं स्वच्छ धुवून घेते. हे छान पाणी काढून घेतलंय. आता थोडंसं मीठ घालूया, जास्त घालायचं नाही, आधी पण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं. मग लाल तिखट, थोडंसं तेल घालते आणि लसूण अद्रकची पेस्ट, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं त्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, असं व्यवस्थित छान लावून घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागतं. आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालते, म्हणजे मसाला करपत नाही आणि त्याला छान असं चवही येते आणि थोडंसं कुरकुरीतपणा येतो त्याला. इथे तेल घातलंय, गरम झालेलं आहे तेल. तर आता हे घालून घ्यायचं आहे आणि छान असं त्याला पसरवून घ्यायचं. छान असं परतवून घ्यायचं. झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं, म्हणजे ते शिजून जातं. चवीला तर खूपच छान लागतात हे अशा पद्धतीने. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे असं छान थोडंसं चिटकलं आहे पण छान असं भाजलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कसे झाले ते सांगायला विसरू नका. हे बघा, नॉर्मल हे शिजलेलं आहे. बघा, खूपच छान चविष्ट लागतं हे असं. दोन मिनटं पुन्हा थोडंसं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं कमी शिजलेलं आहे ते पूर्ण शिजून जाईल. हे आता हे बघा व्यवस्थित झालेलं आहे. आता याच्यावर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर हे अशी रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. हे बघा असं छान झालेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घातलं की अजूनच चवीला खूपच छान लागतं. न खाणारे सुद्धा मागून मागून खातात. अशा पद्धतीची ही रेसिपी खूपच छान. बघू शकता तुम्ही किती मस्त झालं हे, खूपच चविष्ट लागते.